दंडोत प्रणाम. मी Prabhakar Pawar तथा पवार गुरुजी mahanubhav पंथ दुर्मिळ स्थान दर्शनामध्ये मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज मी श्री क्षेत्र प्रवरा संगम येथील पुलावर आहे. या साईडला जायकवाडीचं बॅकवॉटर आहे आणि आजच्या स्थान दर्शनामध्ये आपण जायकवाडी धरणाच्या दक्षिण भागातील स्थानवंदन आपण करणार आहोत, ज्यामध्ये प्रथम आपण गळनिंब, त्याच्यानंतर कोठेश्वर म्हणजेच काळेश्वर स्थान, सुरेगाव,
त्याचप्रमाणे घटसिद्धनाथ हे स्थान नेहमी पाण्याखाली असतं. तेथील लीळा देखील आपण तेथील संत महंताकडून श्रवण करणार आहे. त्याचबरोबर श्री क्षेत्र ब्राह्मणी हेही स्थान बऱ्याच वर्षानंतर उघडे झालेलं आहे.
अशा पद्धतीचं जे काही स्थान आहे ते आपण वंदन करण्यासाठी निघालेलो आहोत आणि प्रत्यक्ष कसं जायचं ते आपण पाहणार आहे आणि तिथले स्थानाची लीळा देखील आपण श्रवण करणार आहे. सर्वज्ञ shri Chakradhar swami की जय. दंडवत प्रणाम. आपण जायकवाडी धरणाच्या दक्षिण भागातील जे काही स्थान आहे ते वंदन करण्यासाठी निघालेलो आहे. मी सध्या प्रवरा संगम या ठिकाणी आहे. इथे उगले मिठाईवाले जे बंधू आहेत, इथे हॉटेल आहे आणि इकडे जे खेडले काजळी जी आहे या साईडला फाटा आहे. प्रथम आपल्याला गळनिंब दक्षिण या भागात जायचं आहे. या ठिकाणी सध्या पुलाचं काम चालू आहे आणि कच्च्या रस्त्याने आपल्याला गळनिंब स्थानाकडे जावं लागणार आहे. निंब येथील आता मी दक्षिण गळनिंब जे आहे या ठिकाणी आलेलो आहे. इथे गाव आहे आणि इथून साधारण एक ते दोन किलोमीटर अंतरावर आपल्याला या स्थानाकडे जायचं आहे. कोठे हा, दंडवत प्रणाम. आपण आलोय आता सध्या गळनिंबचं जे या ठिकाणी एक महादेव मंदिर आहे इथे, आणि या साईडला जे कोटेश्वर आहे इकडे एक फाटा आहे. आणि आपल्याला जे गळनिंबला जे जुने गळनिंब आहे ते या साईडला आहे. इथून एक स्मशानभूमी आहे, थोडस पुढे जावं लागतं आणि पुन्हा आपल्याला राईटला वळावं लागतं. चला आपण पुढे जाऊया. मुसलमानाचं जे काही एक कब्रस्तान आहे, पावसाळ्यात जाण्यासाठीचा हा कच्चा रस्ता आहे. फोर व्हीलर देखील व्यवस्थित आपल्या स्थानावर जाऊ शकतं. या ठिकाणी गाडी लावलेली आहे आणि इथून काही अंतरावरच आपलं हे स्थान आहे. इथून आपल्याला या झाडीमध्ये दिसत असेल, थोडस उंचावर आहे आणि तिकडे आपल्याला जायचं आहे. सगळीकडे वातावरण अतिशय सुंदर आहे. आपण या ठिकाणी दिसत आहे. अतिशय दुर्गम भागातील हे स्थान आहे. पावसाळ्यात या ठिकाणी येणं अवघड आहे आणि हे स्थान देखील पूर्णपणे पाण्याखाली असतं. सध्याची कशी परिस्थिती आहे हे प्रत्यक्ष आपण या ठिकाणी दाखवणार आहोत. इथेच आपलं हे मंदिर आहे या साईडला. अनेक अनेक सद्भक्त सध्या आलेले आपल्याला दिसत आहेत. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. ही गोदावरी नदी आणि याच्यातून आपण सध्या पाणी घेत आहोत. स्थानावर बरंचसं घाण वगैरे पडलेली आहे, ती सफाई करूया आणि आपण तिकडे जाऊ.
सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी, या भूमीमध्ये आपण स्थानाच्या उडीने भ्रमंती करत आहोत. तुम्हा स्नान घाली तो मी श्री चक्रधर राया, चक्रधर राया देवा मालनीच्या तनया, मालनीच्या तनया, तुम्हा स्नान घाली तो मी श्री चक्रधर. या गळणीमच्या जुन्या स्थानावर मी अनेक वेळेस येऊन गेलेलो आहे आणि इथं जे काही घाण आहे, केर कचरा आहे आणि स्थानाची खूप म्हणजे आजूबाजूला कचरा पडलेला असतो, म्हणून ते स्नानात जे काही स्थान आहे त्याला मी स्नान घालण्यासाठी खाली गोदावरीतून पाणी घेऊन येत आहे. कुठलंही भांडं वगैरे मिळालेलं नाही, पण जे काही उपलब्ध आहे ते सध्या घेऊन मी काही ठिकाणी थेंब गळत आहेत, पण भरपूर पाणी असल्यामुळे आपण स्थानाला जे आहे स्नान घालू शकतो व्यवस्थित. प्रार्थना करीतो नम्र होऊनिया, शीत उष्ण निर्मळ पाणी वरी घालूनिया, वरी घालूनिया, तुम्हा स्नान घालितो मी श्री चक्रधर राया. सर्वज्ञ shri Chakradhar swami की जय. अरे आता नाही का ते श्री क्षेत्र गळनिंब दक्षिण, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर येथील स्थानावरती आपण आलेलो आहेत. इथे आपल्याला सध्या हे स्थान दिसत आहे. प्रवरा संगम पासून जुने गळनिंब जे आहे ते पंधरा किलोमीटर अंतरावर आहे आणि ज्या ठिकाणी जुने गळनिंब आहे सध्या ओस पडलेली जागा आहे. या साईडला आपण पाहू, हे सर्व ओस पडलेली जागा आहे आणि या ठिकाणी सर्वज्ञ shri Chakradhar swami यांचं वस्तीस्थान आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आपल्या उत्तरार्ध परिभ्रमणामध्ये जे उत्तर गळनिंब आहे या साईडला आपल्याला पाण्याखाली ते दिसत आहे, तिकडे लिफ्ट दिसत आहे थोडस त्या साईडला. हे स्थान जुने गळनिंब गावच्या ओस पडलेले उत्तर विभागी गोदावरी नदीच्या दक्षिण काठावर हे स्थान आहे. आपण हे सध्या वंदन करण्यासाठी आलेलो आहोत. आता या स्थानाची जी लीळा आहे, सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आपल्या परिभ्रमणाच्या उत्तरार्ध काळात पहिल्या गळनिंबहून दुसऱ्या गळनिंबला आले. त्यांचे या ठिकाणी एक रात्र वास्तव्य होतं. दुसऱ्या दिवशी ते येथून जे कोठेश्वर आहे, कोळेश्वर आहे, या साईडला कोळेश्वर मंदिर आहे, तिकडे आपण जाणार आहे आणि तिकडे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी येथून त्या स्थानाला गेलेले आहेत. उत्तरार्ध जी लीळा आहे ती तीनशे बारा स्थानपोथी अशा पद्धतीने दिलेली आहे. आणि सर्व सद्भक्तांनो, मी या स्थानावरती जवळपास पाच सहा वेळेस येऊन गेलेलो आहे. ज्या वेळेस हे गोदावरी पाण्याच्या पातळीच्या आत होतं, जायकवाडी धरणामध्ये हे स्थान होतं, त्याही वेळेस आलेलो होतो. आणि आपल्या मनातले जे काही संकल्प असतात ते पुरे होतात, याचाही या स्थानावरती मला अनुभव आलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नव्हती, पण गोदावरीच्या पात्रातून पाणी आणलं. अनेक दिवसापासून या स्थानाची इथं उटी असेल, स्नान असेल ते केलेलं नव्हतं, पण माझ्या परीने मी या ठिकाणी या स्थानाला जे आहे स्नान घातलेलं आहे. फूल जे काही आहे विडा वगैरे तोही अर्पण केलेला आहे. आणि सर्वज्ञांना एकच पुन्हा मी मागणी करत आहे, अनुसरणाचा योग घडवून आणावा हीच परमेश्वर चरणी पुन्हा एकदा प्रार्थना करत आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. तर सर्व सद्भक्तांनो, आता सध्या मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मी या ठिकाणी आलोय. का? कारण हे स्थान बऱ्यापैकी उघडं आपल्याला दिसत आहे. गोदावरी नदीचं पाणी आपल्याला व्यवस्थित कसं आहे, किती कमी झालेलं आहे तो दिसावं म्हणून मी या स्थानावरती आलेलो आहे.
आता मज कोण जगी आसरा, आता मज कोण जगी आसरा, अज्ञाने मी होतो जोवर, दुःख न होते मनी खरोखर, ज्ञान देऊनी गेले दूरवर, ज्ञान देऊनी गेले दूरवर, टाकून या दिनरा, टाकून या दिनरा, आता मज कोण जगी आसरा, आता मज कोण जगी आसरा, जन म्हणती हे राजकुमार, माते विन आम्ही पोरके पण, वन वन फिरती दारोदारी, वन वन फिरती दारोदारी, तुम्हा विना सुंदरा, तुम्हा विना सुंदरा, आता मज कोण जगी आसरा, आता मज कोण जगी आसरा, पदर पसरोनी मागत भिक्षा, नका करू हो माझी उपेक्षा, कठोर करुणी दिली भिक्षा, कठोर करुणी दिली भिक्षा, परतुनी या सुंदरा, परतुनी या सुंदरा, आता मज कोण जगी आसरा, आता मज कोण जगी आसरा.
आता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू जे उत्तर गळनिंब आहे त्या साईडहून जे आहे या गोदावरी पात्रातून इथे आलेले आहे. आणि हे जे काही स्थान आहे वस्ती स्थान, ते सध्या कसं आहे या साईडला खाली खूप खोल आहे आणि ते दाखवण्यासाठी याही परिसरात मी तुम्हाला आणत आहे इकडे.
एक आगळं वेगळंच स्थान आहे. वा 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 वा, पहा इकडनं
हळूहळू हळूहळू.
मी या साईडला भ्रमंती केलेली आहे, पण इकडनं हा परिसर कसा आहे ते हा या साईडला थोडं झूम करून दाखवा. आणि इथून जे वरती आहे हे मंदिर आपण सध्या पाहत आहोत. या साईडला गोदावरी नदी, गळणीमचा पूर्ण पाण्याखाली असतं, याचं दर्शन आपल्याला कधीच होत नाही. म्हणून दुर्मिळ दुर्मिळ जे स्थान आहे, सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंची ज्या ज्या ठिकाणी भ्रमंती झालेली आहे तो परिसर मी आपल्याला मुद्दाम दाखवण्यासाठी या स्थानावरती आलेलो आहे. आणि इथूनच हे आपल्याला पवित्र स्थान दिसत आहे. आपण या ठिकाणी आले तर नक्कीच स्थान वंदनासाठी या, एक आगळा वेगळाच आनंद आहे. परमेश्वर पुन्हा गोदावरी पात्रात जर पाणी जास्त आलेलं असेल तर आपल्याला हे स्थान कधी दर्शन घडेल हे काही सांगता येत नाही. तिकडचा जो परिसर आहे तो गंगापूर जिल्हा, जिल्हा संभाजीनगर हा पलीकडचा परिसर आहे. आणि या गोदावरीच्या अलीकडे जे आहे अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील गळनिंब हे गाव आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आपल्या उत्तरार्धामध्ये जे जुने गळनिंब आहे, गंगापूर तालुक्यातील जे काही गळनिंब आहे, उत्तर गळनिंब, त्या साईडला लिफ्ट दिसत आहे, त्याच्या अलीकडंच एक आपलं स्थान दिसत आहे. पलीकड आहे संभाजीनगर जिल्हा, तालुका गंगापूर मध्ये ही गोदावरी नदी, जायकवाडीचं बॅकवॉटर, आणि या साईडला आपण आलेलो आहोत नदी ओलांडून हे अहमदनगर जिल्हा, तालुका नेवासा आणि हे सर्वज्ञांचं वसतिस्थान जे गळनिंब जुने हे स्थान आपण सध्या पाहत आहोत. आणि आज माझ्याबरोबर माझा पुतण्या प्रोफेसर प्रमोद पवार तोही बरोबर आहे आणि तोही देखील एन्जॉय माझ्याबरोबर करत आहे. आज कसं वाटतंय तुला?
अगदी उत्तम. म्हणजे या स्थानाला भेट देऊन खरं तर खूप वेगळी अनुभूती येते.
अ, नेहमी असं म्हटलं जातं की आपण अ, स्वामींचं किंवा चक्रधर स्वामींचं आपण ज्यावेळेस असं विचार करू लागतो की त्यांनी जे भ्रमंती केली आहे आणि त्या प्रत्येक स्थानाचं अ, महात्म्य त्या त्या ठिकाणी गेल्यानंतर ती अनुभूती जी अन- अ, जी आतून जी अनुभूती आहे ती खरं तर खूप वेगळी आहे. म्हणजे जे शब्दात आपल्याला सांगता येणार नाही. अ, शांत परिसर आणि खरं तर आपल्याला आपण सापडल्यासारखं बऱ्याच वेळा वाटत इथे जाणवत आहे.
हे तरी हे तरी सुरुवात आहे, आणखी पुढे भरपूर आहे, पण त्याचा इंटरेस्ट आहे आणि हे जे काही स्थान आहे दुर्मिळातले दुर्मिळ स्थान दर्शन घडावं म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. धन्यवाद. पुढे
दंडवत प्रणाम.
वन वन फिरती दारोदारी, तुम्हा विना सुंदरा.
आपण जुने गळनिंब येथील वस्तीस्थान वंदन केलेले आहेत. ज्या ज्या सद्भक्तांनी या व्हिडिओच्या माध्यमातून स्थानाचं दर्शन घेतलेले आहे, वंदन केलेले आहे, त्या सर्वांची मनोकामना पूर्ण व्हावी हीच परमे परमेश्वर चरणी मी प्रार्थना करत आहे. आपल्या जे जे हे व्हिडिओ पाहतात त्या सर्व सद्भक्तांचं, साधू संतांचं, सर्वांचं मनोकामना पूर्ण व्हावी हीच परमेश्वर चरणी या स्थानावर मी प्रार्थना करत आहे. आणि सर्व सद्भक्तांनो, आता गळनिंबचं स्थान आपलं वंदन झालेलं आहे. आता जायचं आपल्याला कोटेश्वर, ज्या ठिकाणी पाच स्थान आहेत. आता तेही स्थान पूर्णपणे उघड झालेलं आहे आणि आता जे कोटेश्वर आहे, कोळेश्वर आहे, त्या स्थानाकडे आपण जाऊया. सर्वज्ञ shri Chakradhar swami की जय. जे जुनं ओस पडलेलं जे गळनिंब आहे, आपल्या पोथीमध्ये उल्लेख आलेला आहे, ते खरोखरच ओस पडलेली जागा आहे का हे दाखवण्यासाठी मी इथं आलोय. पहा, या साईडला पहा, पुरातन जे काही घर आहे त्याचे अवशेष या ठिकाणी पडलेले आहेत. स्वामींची झालेली आहे आणि म्हणून आपण देखील या दुर्मिळ स्थानावरती सध्या आलेलो आहोत. जायकवाडीचं बॅकवॉटर आहे, तेही सध्या आपण पाहत आहोत. हे संशोधन करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी जुने जे गळनिंब आहे, जे सध्या ओस पडलेलं आहे, या पुरातन भिंती या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि हे खाली अप्रतिम गोदावरी जायकवाडी धरणातील जे पाणी आहे ते आपल्याला दिसत आहे. धन्यवाद.
या स्थानाकडे निघालेलो आहोत. पण चांगलं पाणी कुठेच मिळालं नाही. या कोटेश्वरच्या परिसरामध्ये एक चौकोनी एक विहीर आहे, बारव आहे, यातून शेतकरी पाणी घेऊन जातात. इथेच आम्ही थोडंसं पाणी पितो आता. कोलेश्वर म्हणजे कोटेश्वर येथील स्थानावरती आपण आलेलो आहोत सध्या. या ठिकाणी अवस्थान स्थान आहे.